आहे की तुझा भाऊ कसा आहे, तर त्या डॉक्टरांना फोन केला होता, तर ते डॉक्टर म्हणले. तर इकडे काही ड्रेसेस मला आलेले आहे मिंत्राकडनं आणि आज मी तुम्हाला हे दाखवणार पण आहे. खूप छान. आईची तब्येत कशी आहे? तर आई काल हॉस्पिटलला गेली होती. आई काहीतरी गेलं आहे आणि मी नाही, तर आपण फोडूया, बघूया. तिकीट तर काढलेलं आहे पप्पांनी. तर हे बघा, इकडे सकाळी सकाळी लाडोसाठी अंडा बॉईल केला आहे. लाडो चल बेटा, ये इकडे. देखिए अंडा बॉईल किया, आइए बैठिए बेटा. हे आहे ब्लॅक सॉल्ट. लाडो यहाँ आइए, चलिए बेटा बैठिए, अंडा खाइए चलिए. आणि इकडे मी सकाळी सकाळी थोडंसं ड्रायफ्रूट खात असते. हे बघा, आप अंडा खाओ, मम्मा ये खाएगी क्या? खाओ बेटा, हो गया, बस हो गया. हा हे बघा लाडूचे किती मोठे केस झाले बघा. वा <laughs> असं कर, इकडे बघा लाडू बघा. <laughs> हे खूप जुनं आहे, माझ्याकडे होतं, तिला आत्ता सापडलं, म्हटलं लाव लाडो. आपके बाल इतने लंबे हो गए, वाव. हे कपाट आवरायला काढले, बघूया कपाटामध्ये कुठं अंगठी सापडते का. वेड लागलं म्हणजे झाले मला त्या अंगठीचं. आणि पप्पा म्हणतात तुझ्यावालं कपाट मी उघडलंच नाही, तरी पण म्हणलं एकदा आपण चेक करावं स्वतःच्या हाताने आणि कपडे पण व्यवस्थित ठेवता येईल. किती टी शर्ट माझ्या आतमध्ये जाऊन बसलेले. हे बघा सगळे टी शर्ट सापडत नाही घालायचे असले का. हे बघा ना, लाडूचं एक स्वेटर सापडलं मला. हे एकदम 1 महिन्याची होती ना तेव्हा घेतलं होतं, पप्पांनी आणलं होतं तिला मार्केटमधून. इकडे हे जे आहे ड्रेसेस हे सगळे आता मी गावाला पाठवणार आहेत माझ्या घरी. हे सगळे ड्रेसेस पॅन्टसह ड्रेसेस आहे, हे सगळे भरून ठेवते. जेव्हा कोणी येईल जाईल तेव्हा त्यांचं संग हे सगळे गावाला पाठवून देणार.
हा गाऊन आहे, खूप छान आहे, पण छोटा झाला आहे ना, तर बहिणीची मुलगी वगैरे घालेलच. खूप महागाचा गाऊन आहे हा आणि प्युअर कॉटन आहे बघा. तर मला आता येतच नाही, खूप छोटा झाला आहे. इकडे गावाचं गथोडं बांधून ठेवलं. आता इकडे हे इस्त्रीचं या ओढणीत बांधते. आता इस्त्रीवाला कधी येईल काय माहिती घ्यायला. दीदी, इसको ठीक करो. मावशी बसल्या बसल्या झोपताय. सगळं मीच केलं. मावशी मस्त झोप झोप काढली मावशीने. खोलो उसको, ये सब उसमें भरेंगे. उसको खोलो, दुपट्टा को खोलिए. हाँ, ये आयरन का कपड़ा उसमें भर देंगे. हाँ, खोल दिए, ये रखेंगे. तर आता कपाट आवरलं आणि इकडं सगळं मी मेकअपचं सामान आहे ना, ते सगळं आवरायला काढलं आणि एका एका साईडला ना लाडूचं केलं आहे इथे. हे बघा, हे सगळं लाडूचं आहे. ह्याच्यामध्ये रब्बल आहे. हे सगळं लाडूचं आहे. हे हेअरबँड आहे. जे चांगले आहे ते ठेवले आहेत दोन तीन आणि बाकीचे सगळे हे मावशींच्या नातीला द्यायला काढले आहे. आणि इकडे हे सगळं माझं आहे. काय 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 सामान काहीच वापरत नाही मी, नकली सगळं आर्टिफिशियल, पण ठेवलं आहे. आणि इकडं हे माझं आहे ना, हे सामान आहे ना, तुम्ही विचार करशाल, मी कधीच आहे ना मेकअपचं सामान खरेदी करत नाही आणि मी मेकअपच करत नाही, मी तुम्हाला खरं सांगते. आता हे मी इतकं सांभाळलं इतक्या वर्षांनी, मी आता सहज बघितलं, तुम्हाला दाखवते. आता हे बघा, मी मॉलमध्ये घेतलेलं आहे हे सगळं आणि ह्याची ना दाखवते. हे बघा किती आहे, 22 एक्सपायर झाला आहे. 5/19/22, 750 रुपयाचं हे आहे. त्याच्यानंतर ही पावडर आहे, लूज पावडर. आता हिची एक्सपायरी, हे पण त्याच वेळेस सगळं एक संघच मला लाडाच्या पप्पांनी जवळजवळ 7 ते 8 हजाराचं सामान घेऊन दिलं होतं मेकअपचं. पण मला असं वाटतं हे पण खराब झालं असणार आहे, कारण की याची एक असू द्या, ते पण एक्सपायर झालं असणार आहे. आता हे आहे हायलायटर, याची पण एक्सपायरी असेलच, एक्सपायरच झाला असणार आहे, कारण की सगळं एक संघ घेतलेलं आहे. हा मस्कारासुद्धा मी त्याच्यामध्येच घेतला होता. ह्याची हे पण तर हे बघा झाले आहे माझ्या आवरून, जे वापरायचे आहे तेच ठेवले आहेत. इकडे बघा खूप सारा जागा रिकामी झालेली आहे. ह्या सगळ्या पॅन्टी आहे, इथं सगळे टॉप आहे, इथं सगळे पॅन्टी आहे, ओढण्या आहे आणि बाकी. आणि हे जे आहे ना, हे 2 पार्सल आलेले आहेत. हे ड्रेस तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळच्याने, आवरून वगैरे ते. तेल आहे आणि मी ना याचं सरबत बनवते आहे, तर चला आपण फोडूया. तर प्यायला घे. तर हे बघा फोडला आहे आणि चमच्याने पूर्ण गर काढून घेतला आहे. तर इकडे बघा मी हा सगळा गर काढून घेतला आहे. हे बघा, आता याच्यामध्ये थोडंसं थंड पाणी ओतूया, एकदम बर्फाचं पाणी बघा.
आणि याला नाही का असं पूर्ण असं करून घ्यायचं, म्हणजे याचा चमच्याने नाही होणार, ते हातानेच करायला लागेल, कारण की गठुळ्या गठुळ्या आहे ना. तर हे बघा पूर्ण काढून घेतलं आहे, त्याच्या बिया बिया राहिल्या आहे वरती. इकडे बघा आता याच्यामध्ये मस्त आहे ना घट्ट आलं हे. आता ना एक दोन बाटल्या पाणी टाकणार मी, कारण की हे खूप घट्ट होईल. आणि याच्यामध्ये मी टाकणार आहे साखर 2-3 चम्मच. तर चला दाखवते बनल्यावर. आता याच्यामध्ये टाकली मी साखर. हे खूप घट्ट आहे. आता याच्यात पाणी होतं त्याचे गार गार मस्तपैकी दोन दोन बाटल्या याच्यात बर्फ आहे ना, हे थोडं पाणी झालं का. तिकडे झाला आहे माझा सरबत. तर हा सरबत पाहुणे येणार आहे म्हणून बनवला आहे. आता ठेवते फ्रीजमध्ये, पाहुणे येत असतील. हे बघा आ गया. और नहीं है, रखिए यहाँ पर. वो देखिए आ गया. हा जो केक आहे ना इतका छान आहे ना. हा रखिए. ही मिठाई लाडूच्या पप्पांनी मागवली. थोड्या वेळात पाहुणे येतीलच, त्यांच्यासाठी मिठाई आणि केक वगैरे मागवले आहे पप्पांनी. हा केक ना खूप छान आहे, हे बघा. आणि हे नमकीन आहे, हे पण खूप छान आहे. ही आहे कलाकंद, हे बघा. ही आहे मलाई चमचम. मिठाई आपका फेवरेट, देखिए आपका फेवरेट है. हाँ हाँ <laughs> लगेच thank you <laughs> पापा. तर आता आले आहेत पाहुणे आणि त्यांना दिला आहे नाश्ता वगैरे. आणि इथे आम्ही सगळेजण गप्पा मारत बसलो होतो.
तुमको रसीद देगा, प्लस तुम्हारा फोटो लेगा. मैं जा रही थी इस बार फिर बगल.
लाडूला छान मैत्रीण भेटली आहे. खूप सारा एन्जॉय केला लाडूने आज, मस्ती केली खूप. <laughs>
तुम ये चलो, मैं ये चला.
तर जसं आत्ता पाहुणे गेले आहे आणि त्यांनी बघा काय दिलं, एक बिंदी. आणि वैष्णवी देवीला गेले तर ते तर प्रसाद द्यायला आले होते. हे बघा वैष्णव देवीचा प्रसाद आला आहे. ते प्रसाद द्यायला आले होते. आणि अजून इथे काय आहे, कुंकू दिलं आहे बघा. तर इकडे काही ड्रेसेस मला आलेले आहे मिंत्राकडनं आणि आज मी तुम्हाला हे दाखवणार पण आहे. खूप छान आहे, मी बघितलं आहे, प्युअर कॉटनचे आहे आणि आता कसं गरम होतं आहे ना जास्ती. आणि हा आहे पार्टीवेअर आहे, हा पण दाखवते, याची प्राईस पण दाखवते. आणि माझ्या लिंकवरनं जर तुम्ही हे ड्रेस बाय केले ना तर मी लिंक देणार आहे व्हिडिओच्या खाली, तर तुम्हाला 200-300 रुपये काहीतरी ऑफ पण भेटणार आहे. तर चला सर्वात पहिले मी तुम्हाला हे ड्रेस दाखवते आणि मी घालून पण दाखवते तुम्हाला सगळे ड्रेस, ठीक आहे. सर्वात पहिले आपण हा बघूया. हा इतका सुंदर आहे ना, याची ओढणी पण इतकी सुंदर आहे, हे बघा. आणि तर याचा मी तुम्हाला गळा दाखवते, इतका सुंदर आहे ना नेक. आपण हा स्लीवलेस आहे, ठीक आहे, हे बघा. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता संध्याकाळचे 7 वाजले आहे आणि 7 वाजता मी तुमच्या समोर येते आहे. आणि आता जस्ट पाहुणे गेले आहे, आम्ही त्यांना गेलो होतो खाली पोहोच करायला. तर जे आले होते ना ते लाडच्या पप्पांचे मित्र आहेत आणि ते गेले होते वैष्णोदेवीला. तर वैष्णोदेवीला गेले ते, परत काश्मीरला फिरायला पण गेले होते ते. तर ते आले होते आम्हाला प्रसाद द्यायला. तर प्रसाद दिला आहे आणि आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला आहे, त्या व्हिडिओमध्ये सगळं काही दाखवलं आहे तुम्हाला मी. आणि पुढं पुढं करून नाही ना बघितलं, पूर्ण बघितलं ना? खरं खरं सांगा. <laughs> अहो तुम्ही सगळे माझा व्हिडिओ पूर्ण बघता आणि मला तुमच्यावर विश्वास आहे. <laughs> मला कळतं, ठीक आहे ना, मला कळतं तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघितला म्हणून. आणि आता हा ड्रेस मी याच्या आधी मी दुसरा ड्रेस घातला होता, मी चेंज केला आहे आणि म्हणतो तुमच्यासमोर यावा आणि तुम्हाला हे सगळं ड्रेस दाखवावा. मला मित्राकडनं 4 ड्रेसेस आलेले आहे, एक येणार आहे, 3 आलेले आहे, एक दुसरा आल्यावर पण तो तुम्हाला दाखवल मी. आता 3 ड्रेस आले आहे आणि 3 ड्रेसचा मला रिव्ह्यू पण करायचा आहे. तर हा ड्रेस बघा, हा पहिला ड्रेस मी घातला आहे आणि हा प्युअर कॉटन आहे आणि तुम्हाला घ्यायचा असेल तर बिंदास घ्या. ह्याची प्राईज आहे 1320 रुपये आणि मी लिंक देणार आहे व्हिडिओच्या खाली. माझ्या लिंकवरनं जर बाय केला तर तुम्हाला 200 रुपये ऑफ भेटणार, म्हणजे तुम्हाला तो भेटणार 1320 ना, तुम्हाला 1120ला भेटणार हा ड्रेस तुम्हाला. आणि आता उन्हाळा आहे ना, तर उन्हाळ्यासाठी एकदम प्युअर कॉटन आहे आणि किती छान आहे आणि स्लीवलेस आहे. मी पहिल्यांदा स्लीवलेस घातला आहे, म्हणजे मी कमी घालते, जास्त घालत नाही स्लीवलेस ड्रेस. याच्या आतमध्ये स्लीव्ज नाही आहे, ठीक आहे. आणि हा याची ओढणी बघा, खूप मोठी ओढणी आहे आणि लुक याचा खूप असा रिच येतोय. म्हटलं तुम्हाला सगळ्यांना दाखवावा, ठीक आहे. आणि नक्की घ्या, माझ्या लिंकवरनं घ्या पण हा, डायरेक्ट जाऊन घेऊ नका. लिंकवरनं घेतलं तर तुमचा पण फायदा आणि माझा पण फायदा. <laughs> तर चला हा ड्रेस दाखवला आहे. आणि आणखीन आणि हा आहे पार्टीवेअर ड्रेस, हा पण दाखवते तुम्हाला मी. ह्याचा कलर ना खूप सुंदर आहे. तर चला मी आता चेंज करते आणि दुसरा ड्रेस दाखवते. हां चला, तर इकडे बघा मी बॅक कॅमेऱ्याने हा ड्रेस तुम्हाला दाखवते. हा पार्टीवेअर ड्रेस आहे. तर हे बघा, बघा, इथे किती छान दिलेले आहे गोंडे गोंडे. ठीक आहे. आणि ओढणीला असे फ्लावर दिलेले आहेत. कलर बघा. तर चला, समोरून दाखवते तुम्हाला. आणि हात तर हे बघा, हा आहे सेकंड ड्रेस. याचा कलर बघा किती सुंदर आहे. आणि इथे असे कट आहे आणि ना याच्यावर सुद्धा डिझाईन दिलेली आहे. मला ना समोरून व्हिडिओ बनवायला ना असं म्हणजे कोणीच नाही, मी स्वतःच हातामध्ये कॅमेरा पकडते आणि व्हिडिओ बनवते. त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला ना व्यवस्थित दिसत नसणार आहे. पण मी ड्रेस आणि तुम्हाला ना बॅक कॅमेऱ्याने ना पूर्ण ड्रेस मी तुम्हाला दाखवते. थोडं समजून घ्या हो, घरात कोणीच नाही आहे ना, पप्पा तिकडे मीटिंगमध्ये आहे, हो की नाही? थोडं तुमच्या ताईला समजून घ्या. तर छान आहे हा ड्रेस. आणि हा ड्रेस कॉटन नाही आहे, हा असा सिल्क मटेरियल आहे, कॉटन नाही आहे. आधीच तुम्हाला सांगते मी, कारण कसं आहे ना, आपल्याला खोटं बोलायला आवडत नाही. जे आहे ते आपण स्पष्ट सांगतो. घ्यायचा तर घ्या, नसेल घ्यायचं तर नका घेऊ. पण कसं आहे ना, खरं बोलून कुठली गोष्ट केलेली बरी असते, हो की नाही? तर बघा, छान आहे, कलर छान आहे. तर चला, आता तिसरा ड्रेस दाखवते मी तुम्हाला. तो एकदम प्युअर कॉटन आहे हा तिसरा ड्रेस. तर चला, त्याच्या जी पॅन्ट आहे ना, पॅन्टलासुद्धा डिझाईन आहे, त्याच्यामुळं लुक खूप छान दिसतोय. आता ते मला पूर्ण दाखवता येत नाही आहे, तर ठीक आहे, चला असं समजून घ्या थोडंसं. <laughs> चला, तर इकडे बघा, हा पण मी तुम्हाला दाखवला आहे. आणि याची ओढणी इतकी स्मूथ आहे ना, आणि हा ना डेली वेअरसाठी खूप खूप छान आहे. याची पॅन्ट पण एकदम लूज आहे आणि प्लाझो पॅन्ट आहे, खूप छान आहे. आणि हा आहे लिबास ब्रँडचा आणि याची किंमत आहे 1250 रुपये. आणि माझ्या जर लिंकवरनं तुम्ही जर बाय केला तर तुम्हाला 200 रुपये ऑफ भेटणार आहे. म्हणजे तुम्हाला 1100, 1250 आहे ना, तुम्हाला 1050ला भेटणार. लिंकवरनं बाय केला तर भेटणार. हां, ठीक आहे. तर चला मग. आणि हो, तो याच्या आधी जो दाखवला ना तुम्हाला पार्टीवेअर ड्रेस, तो 2200 रुपयाचा आहे. तर म्हटलं त्याचे पण प्राईस सांगावा, विसरले मगाशी सांगायचे ना, म्हणून म्हटलं सांगावा. इकडे बघा, हा पार्टीवेअर ड्रेस जो आहे ना, त्याची पॅन्टला अशी डिझाईन आहे. हे बघा, तुम्हाला पॅन्ट बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आणि ही त्याची पॅन्ट आहे. लिबास जो ड्रेस आहे ना, लिबासचा शेवटला दाखवलेला, त्याची पॅन्ट आहे ही. प्लाझो आहे. आणि हे बघा, हे बघा, लिबास प्युअर कॉटन आहे. आणि ही सुद्धा प्युअर कॉटन आहे. पार्टीवेअर ड्रेस आहे ना, मी थोडासा हा तुम्हाला ना पूर्ण बॅक कॅमेऱ्याने दाखवते एकदा. हे बघा, याचे हात पण बघा कसे. तर हे बघा, आणि इथे खाली अशी डिझाईन आहे. बघा किती सुंदर आहे. खूप खूप सुंदर ड्रेस आहे हा आणि कलर पण खूप छान आहे. तर हे बघा, आणि ॲक्च्युली 2-3 दिवस झाले मी काही व्हिडिओ पण टाकलेला नाही आहे. थोडंसं बोलते तुमच्याशी आणि मग मी तुम्हाला बाय बाय बोलते. 2 दिवस झाले मी व्हिडिओ पण टाकला नाही. परवा लाईव्हला आले होते, खूप साऱ्या ताईंनी आले आहेत, नंतर व्हिडिओ बघितले, खूप छान वाटलं, खूप साऱ्या कमेंट्स पण केल्या. आणि तर मला खूप साऱ्या ताईंचा मला कमेंट आहे की ताई तुमच्या भावाची तब्येत कशी आहे? तर हो, माझ्या भावाची तब्येत छान आहे, जेवण वगैरे करतो पण तो सारखा झोपतो, तेवढं मात्र आहे, त्याला खूप झोप येते. आणि आईची तब्येत कशी आहे? तर आई काल हॉस्पिटलला गेली होती, आई काहीतरी घ्यायला गेली, तिच्या कमरेमध्ये एवढी चमक आली ना, तिला उभं पण राहता येईना माझ्या आईला एवढं तिला. मग तिला काल मी हॉस्पिटलला पाठवली, तर आज इंजेक्शन वगैरे दिलं, डॉक्टरांना मी इथून फोन केला, तर आता बरं आहे आईला पण. आणि विराज पण आलेला आहे, विराज असला ना मग त्यांना थोडासा आधार होतो. तर विराजला सुट्टी आहे आता, पेपर झाले आहे विराजचे आणि तो आला आहे. आणि विराजला मला बोलवायचं होतं इकडे, पण ॲक्च्युली मला जायचं आहे, तुम्हाला माहिती आहे ना, तर मग जायचं नाही जायचं असं आमचं थोडंसं कन्फ्युजनमध्ये आहे. तर बघूया, तिकीट तर काढलेलं आहे पप्पांनी, ते म्हणले जायचंच तर मग जाऊया. सांगेलच तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये मी काय केलं काय नाही, जाणार का नाही जाणार. ठीक ठीक आहे, चला मग जाऊ का? <laughs> कमेंट करा, काय बरं बोलायचं असेल ना माझ्याबरोबर तर कमेंट करा, ठीक आहे. आणि लाईव्हला मला ना एका ताईने सांगितलं आहे की तू सॅटर्डेला लाईव्हला येत जा, शनिवारी लाईव्हला येत जा, म्हणजे आम्हाला ना रविवारी सुट्टी असती, मग तुझ्याबरोबर रात्रीचं आम्हाला गप्पा मारायला भेटतं. तर ठीक आहे, मी ना शनिवारी 10च्या नंतर मी लाईव्हला येत जाईन शनिवारी. आणि आता हा तर शनिवार गेलाच, पुढच्या शनिवारी मी लाईव्हला नक्की येईन संध्याकाळी 10च्या नंतर, ठीक आहे. चला मग आजचा व्हिडिओ ते स्टॉप करते, बाय.